वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष छगनरावजी भुजबळ साहेब यांची मंत्रिपदी वर्णी लागली आणि समता सैनिकांनी मालपूर येथे आनंद उत्सव साजरा केला. मालपूर येथे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांची मंत्रिपदी वर्णी लागणार अशी माहिती प्राप्त झाली आणि मालपूर येथे श्रीराम मंदिर येथे धुळे जिल्हा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे अध्यक्ष राजेश बागुल साहेब यांच्या आदेशानुसार समता सैनिकांनी एकमेकांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी मालपूर शहर अध्यक्ष रोहिदास खलाणे, शिवाजी जाधव, पांडुरंग सूर्यवंशी, पत्रकार प्रभाकर आडगाळे, श्रीराम माळी, भरत खलाणे, माजी ग्रामपंचायत सदस्य शांतीलाल वाघ, अंकुश माळी, नामदेव माळी, दौलत माळी, मोहन माळी, अरुण धनगर, भरत मिस्त्री, आनंदा कोळी, पप्पू कोळी, माननीय नामदार अजितदादा पवार सोशल फाउंडेशनचे धुळे जिल्हाध्यक्ष गोपाल चव्हाण मोठ्या संख्येने समता सैनिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी चांदणी चित्ते, सुराय. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.